काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला
केला त्याने.
काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला.
विठ्ठल. हर हर. आजचा काळ आणि ज्यांच्याकडे ज्यांच्याकडं धनाचं गटोड असेल, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडं जातीचं गटोड असेल, ज्यांच्याकडे ज्यांच्याकडं स्वतःच काय कर्तृत्वाचं गर्वाचं गटोड असेल, त्याचे हात वर होणार. कुणा कुणाचे हात वर होणार नाही. धनाचं, गर्वाचं, अभिमानाचं, संपत्तीचं ज्याच्याकडे ज्याच्याकडे गटुड असेल त्याचे हात असेच राहणार. हर हर.
बापो, आता कुणाकडेच काय नाही. बोला डबल चालीचं ट्रॅक्टर. काळ सार्थक केला त्याने. ज्या ज्या तुमचं प्रमाण वगैरे होईल, चालू वगैरे ते होईल, त्यावेळेस आम्ही खाली बसणार आणि काय करायचं? हर हर नाही, हर हर नाही. काळ सार्थक केलं त्याने. आज एकतीस वर्ष झालं हे परिवार तुम्ही सर्वजण गावकरी संतांच्या पुण्यतिथी साजरी करतात. ऐका ना माय बाप, ऐका ना, आपल्या जातीचं कोणी बी स्वाभिमान, पण चोखोबरायची पुण्यतिथी कोण साजरी करते हो? चोखोबरायच्या पुण्यतिथीनिमित्त कोणी कीर्तन केलंय हो? आमच्या कीर्तनकारापैकी स्वाभिमानाने सांगेल, स्वाभिमानाने. कारण मी कारण हर हर महादेव म्हणलं की जात नाही, महादेवाला जात नाही. पण ऐका ना, दुःख जर संपवायचं असेल आणि आज योगा योग या एकादश या आणि पुन्हा सोमवार व्रत एकादश करी त्याचे चरण शिरी वंदे नमी. नाथबाबाचं प्रमाण आहे. म्हणून आम्ही सहसा बरं का छत्रपती महाराज तुकाराम महाराजाचे अभंग कमी घ्यायला सुरुवात केली कीर्तनात. का बऱ्याच जणाला पाठ असतील, पण नामदेव महाराजाची, नाथबाबाची, हा निळोबरायची आधी करून या संतांचे अभंग लई वार करायचे आपल्या गायक. मग ते गायक म्हणते कोणतं घेतलं असेल ते शेवट तुका म्हणे किंवा काय म्हणे येऊ तर आम्ही ते फोन मध्ये सुद्धा उघडत नाही ते. तुम्ही विज्ञानात कसल्या प्रगत्या करा गड्या हो, पण अभ्यासापुढे अभ्यासाशी सांगतारी सिद्धी, अभ्यासपी समर्थोसी मत्कर्म प्रमोभ मदर्थमपी कर्मान करून सिद्धी मावशी. आपल्याला ते काळ सार्थक कोणी केला. आजचा बघा काळ सार्थक किती आहे की आता घरदार सोडून किती छान बंगले घरदार तुम्ही बांधले, कशा जमीन जारी, किती दिवसभराचा व्याप इतका सोडून इथं आलात आणि इथं आल्यावर हर हर काळ सार्थक कुणी केला? काळ सार्थक बरोबर ना? आपण रस्त्याला हात करतो का नाही एकमेकाला? ते मला लांबून आमची दाजी करत असेल. ऐका आता मग माय बाप, आज शिव म्हणजे महादेवाचा वार आहे सोमवार. ही खरा वार कुणाचा आहे हो? महादेवाचा. पण ऐका ना, त्या महादेवाने कुणाला दिला ते सांगतो तुम्हाला. काळ ज्यांनी क्या सार्थक केला त्याला. अगोदर आपण पाठीमागे जाऊ. आता ही नामदेव महाराजाची पुण्यतिथी जयंती सहाशे पंचवीसावी या. किती? सहाशे पंचवीस आहे. तेराशे पन्नास धरा आतापर्यंत सहाशे पंचवीसावी पुण्यतिथी. पण सहाशे नाही हजारो वर्षापूर्वी चाला काळ सार्थक कोणी केला. अं, जसं तुमच्या माझ्या घरात भांडणं होतेत ना, तसं त्याच्या बी घरात भांडणं झाली. कुणाच्या? ज्याच्या घरात लेकरं बाळ नाही त्याच्या नाही बरं. ज्याच्या घरात लेकरं बाळ आहेत त्याच्या नाही, ज्याच्या घरात लेकरं बाळच नव्हते पण दोनच तोंड खिचडीनं बोंड.
कोण आहे ज्याला वैकुंठात जागा दिली राहिला? ही इथून पुढे तूच सांभाळ, आलाच माझ्याकडे वास्तू शांतीला, पण सांभाळ हे सर्व तुला. त्या कैलासामधून त्या माझ्या कैलास परमात्म्याने म्हणजे भोलेनाथांनी ते वैकुंठ स्वतःच होतं, पण ही विष्णू आणि लक्ष्मी दोघ जण तिथं वास्तुशांतीला आले. पण लक्ष्मी वैभव भारी आणि चिंध्या खाली वरी. वैभव बोलून तर दाखवायचं नाही, पण कोकण खरीला चुकायचं नाही. वैभव अ काय म्हणते मी, तुमचं तर नाव आहे, कोणीकडे लक्ष आहे? अगं किती लोक आले, याव द्या किती बी. काय ते आपल्याला वैकुंठ घ्या माग, ते काही बी देतील, कुणाला बी देतील. ते भोळा शंकरच आहे. कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती पार्वतीचा पती. हा घ्या घ्या मागा. अगं नग ग, दुसऱ्याच्या वस्तू नसत्यात घ्यायच्या, तुम्हाला काय कळत नाही. घ्या मागा. ते वैकुंठ कोणी दिलं? माझ्या महादेवानी मागितलं म्हणून दिलं. पण त्या दोघाचे ते वैभव आयतं मिळालं हातात, लक्षातच येईना. आणि कधी बी ह्या लक्ष्मीनी मालकाचा अपमान करायचा. पाहिवा तुमच्या नावाने काय रात्रभर भजन करते, काय काय दोन दोन हरिपाठ घेते, घरी यायचं चहा प्यायचा ते कळत नाही, आणि मग हरिपाठाला चाललो म्हणते. हा आणि काय तिथं दहा पाच जण बसलेले असते. काय मा भिकारीच आहेत हो तुमची लोक. कोण म्हणली? लक्ष्मी. कोपर खरी देऊ. तुमचे लोक गरीबच आहेत, भिकारीच आहेत. ते म्हणले बरं जाऊ दे. दोनदा ऐकून घेतलं, पण तिसऱ्या वेळेस बी ती लक्ष्मी म्हणते, होय व अ गणूचे ते मुलगा मुलगी काहीच नाही त्यांना, आहे का कोणी? काय म्हणते मी? काय तुमचे लोक का नाही भिकारीच आहेत बघा, गरीबच आहेत आणि भिकारीच आहेत. ए अपूर्ण नाहीस तो, पूर्ण नाहीस. या पौर्णिमा कधीपासून सुरू झाल्या? पहिली जगातली पौर्णिमा कोणती? चैत्र पौर्णिमा. हा चैत्र पौर्णिमा. जर जीवनामध्ये काही गोष्टी करायच्या असेल तर चैत्र पौर्णिमेपासून उपवास व्रत वगैरे करावं, काही साधना करावे. ऐका माय बाप, मग आपण नाही तिला राग आला आणि रागाच्या भरात टेन्शन चेहरा. सांग का माय बाप, इथं बी काय काय जे सप्त्यामध्ये येतात ना ऐकायला, इकडे तिकडे फिरतात ना, एसटीत बसल्यावर कुठे चाललात फक्त चेहऱ्यावर माणसाचा अंदाज कळतंय. आणि आपले लोक त्यांना बोलते कोणाला, हम्म काल आले नाथ महाराज माहूरगडाला, माहूरगडाहून आले ते सोलापुराला, ते आले बाई गंगापुराला, आली ग बाई नवनाथ ची स्वारी हम्म. आणि कोथाळा नगरीमध्ये आली बाई साळे गावामध्ये हम्म. आणि घरात काही भांडण नसते, फक्त पोरी आपल्या म्हणण्यासारखं ऐकत नाही आणि पोरगा तिचंच ऐकत आहे, हीच आपल्या डोक्यात फिट बसलंय. मालक बी सकाळी चहा घेते आणि काय तिथंच मंदिराकडे वडाखाली जाऊन बसते, त्यांना घ्यायचं कळत नाही. आणि सत्तावीस सांगावं लागतं पोरायला, हे जायते आज्याला नेरी कराय बोलव. हम्म हे दुखणं असते. आणि ती येतात, बाबा घरी या, आम्ही घरी कोणाच्या जात नाही आणि रस्त्याने फिरल्याशिवाय राहत नाही. हम्म. पण महाराज बाबा आमच्या घरात असं कळलं बाई, कळलं, तुझा आणि सुनाचं पटत नाही बाई, हा लक्षात घे माय, हा मालकाचा स्वभाव चांगला आहे पण तुझा पोरगा तिचा ऐकतो आहे ना बाई. ती म्हणली हो माय खरं हो, तुम्हाला समज कळलं, चेहरा पाहून सर्वच कळत नाही माय बाबा. आणि ऐका माय बाबा लगेच महाराज काय करत आहे, याचा उपाय आहे, दोन हजार रुपये लागतील. महाराज इतके महाराज मान इतके पैसे कुठे हो, करायचं असेल तर करा, नाही चालू. हम्म. महाराज सकाळी आमच्या सुनबाईंनी स्वयंपाक बाजरीची भाकर हरभऱ्याची भाजी केली आणि आता ती सोयाबीन खुरपायला एक बाया घेऊन गेलेली. महाराज यांना आम्ही कुणाच्या घरचं काही खात नाही, धाब्याशिवाय जेवत नाही. मी सांगत नाही, तुमच्या नातांच्या हरिपाठात यायचे आता मला. पाहुनिया त्यास धन देती,
पाहुनिया त्यास पाहुनिया त्यास पाहुनिया त्यास.
बहुरूपे धरी संन्यासाचा वेश आणि पाहुनिया त्यास. हे आता कीर्तन आमच्या दिंडीत असे पाच हरिपाठ चालतात ना, मुद्दाम तसे आपण निवडीत असतोय आणि घ्या म्हणत असतोय काकड्यावाल्याला, हाय ना महादेव, कारण काकडा जास्त पाठी पण वाकडा स्वभाव जात नाही, म्हणून त्याच्यामुळे इकडे घुसलोय आता मी.